सुप्रिया कुमारी गुड़िया असदा ये कहाँ का है असदा कहाँ का है उत्तर प्रदेश आपका उम्र क्या है ट्वेंटी वन ईयर पॅरंट्स खूप आजिस्टर पॅरंट्स खे नाव खे आॅरंट्सांचे उत्तर प्रदेशात आणि हा तू खूप शिकता घेतव्हर्जन्स रमत श्रम कि काय खाती राहिले बो सांग अरे ते एकला इलेक्शन आलाय हा किरे सर म्हणजे गोंडूड वाद हासर एकत्र पार आहे हा सो आता तेंगे बत्सड नेड मागता पाहिजे

झाले तुमचे काम बर्थ डेटी खात पेंडींग दौरलेले ओके आता तुमचे काम झाले और... स्टार्ट नमस्कार आम्ही आता आयले जे आज डेप्युटी कलेक्टर ऑफिस एस आय आरचे जे जितले पेडण्या तालुक्यात ना म्हटल्या तीन हजार दोनशे पंचवीस लोक हा इन्स्पेक्शना येतले त्यांचे हियरींग जे आता ते हियरी चालू असा म्हणजे पेडणे तालुक्यात मामलेदार एक असा आणि दुसरी हे साईडी जर पहिले जर डेप्युटी कलेक्टर ऑफिस आता आणि त्या डेप्युटी कलेक्टरच्या ऑफिसात सुद्धा मांद्रे आणि पेडणे असे दोन विभागले गेले होता एका एका सायडीन मांद्र्याचे एस आय आर चालू असा तर एका साईडीन पेडण्याचे एस आय आर चालू असा एस आय आर मार किं जे दोन हजार दोनापासून त्याच्या पहिली ज्यांचे त्या नाव वोटिंग लिस्टांना त्यांचे तांचे परत व्हेरिफिकेशन काम चालू असं ओढ चोरी जो प्रकार जो संपूर्ण देशान चालू झालेला असा त्याचे एक भाग म्हणून एस आय आर सुरू के असा आणि त्या सरकारच्या कामाचे हा एक उपक्रम आज सुरू झालेलो असा तो तेवीस पर्यंत सॉरी तेवीस जानेवारीपर्यंत चलतो आणि तो पर्यंत जितले आमच्या पेडण्या तालुक्यात जे अंदाजे तीन हजार दोनशे पन्नास जे वोटर्स असतात ते हा येऊन आपले व्हेरिफिकेशन करून मागीरच ते जर त्या फिल्डात जर बसतात दोन हजार दोनच्या पहिलीच्या वोटिंग लिस्टात त्यांचे नाव जर नमूद जात त्यांची आय आर चालू असा आम्ही डेप्युटी कलेक्टर तसेच मामलेदार यांके मेळपाचो प्रयत्न केलेला असा सरकारान एक स्ट्रीक्ट हे दिलेले असा की त्यांच्यानी ताकीद दिलेली असा की त्यांच्यानी उलव ना मीडियाकडे आणि त्याच्या खातीर आम्ही पर्सनली तुमच्या सगळ्या जनतेक सांगा एस आय आर चालू असा त्यांच्यानी आपले जे डॉक्युमेंट्स असा ते डॉक्युमेंट्स ते कन्सर्न ऑफिसर जे मामलेदार डेप्युटी कलेक्टर असा त्यांच्याकडे दिवचे आणि आपले जे नाव जे असा आपल्या वोटिंग लिस्टाचे व्यवस्थित पद्धतीने घालून घेऊ असे मामलेदार आणि डेप्यटी कलेक्टर यांनी आवाहन केलेले असा आणि जो प्रकार जो असा तो ह्या महिन्यात पर्यंत ते काबार जातले तेवीस तारीख लास्ट डेट येली असा आणि तेवीस तारखेच्या उपरांत जर उरलेले असत सरकार त्याचे डिसिजन फुले घेवप की ना हेर डिसिजन फुले जातली सो आयज जर पळशी जाल्यार मोठ्या प्रमाणात गर्दी चालू असा दोन्ही ठिकाणी मामलेदार ऑफिसांनी चालू असा आणि डेप्यटी कलेक्टरांनी चालू असा सो आर मोठ्या प्रमाणात संपूर्ण गोव्यान ह्या हे आईच्या काम सुरू झालेले असा थँक्यू